हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, काल माझ्या व्हिडिओला जे तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल तुमची खूप आभारी आहे. तर म्हणाल ताई, आज दिवसाची सुरुवात ना देवपूजा ना तुळशीची पूजा, डिरेक्टली तू कपड्याची मशीनच लावते. तर हो ताईंनो, बघा, स्त्रीचे पप्पा हे चार दिवसासाठी कोकणामध्ये गेले होते. आमचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे, तर त्याच्या निमित्तानेच त्यांना बाहेर जावं लागतं. तर तिथून आलेली त्यांची कपडे चार दिवसाची, आमची घरातील कपडे, त्यामुळे सगळ्यात अगोदर मी मशीनच लावली. तर इथे थोडं कोकणाचं तुम्हाला मी दृश्य जे आहे ते शेअर करत आहे. त्यांनी हा व्हिडिओ शूट केलेला. खरंच कोकणाला स्वर्ग म्हणतात ना, ते काही खोटं नाही. आपण हे अशी सगळी दृश्य फक्त टी व्हीतच पाहतो. हा असा निसर्गरम्य देखावा, घराच्या जवळच वाहणारा समुद्र. आणि बघा, हे जे मी तुम्हाला शेअर करते ते दत्तगुरूंचे अवतार असलेले खोपोलीमध्ये वास्तव्य केलेले श्री गगनगिरी महाराज जे आहेत, तर त्यांचा हा तिथे मठ आहे. अंबोळगड असे याला म्हणतात. तालुका संगमेश्वर येतो आणि जिल्हा रत्नागिरी. तर इथे अत्यंत सुंदर असा हा स्वामी म्हणजेच गगनगिरी स्वामींचा मठ आहे. तर हा इथला निसर्गरम्य देखावा थोडासा श्रीच्या पप्पांनी शूट केला होता, तो मला आल्यानंतर दिला, तो मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करते आणि तुम्हाला इकडे गगनगिरी महाराजांचं दर्शन देखील देते. खूप म्हणजे हे प्राख्यात असे खोपोलीला देखील त्यांचं स्थान आहे, मठ आहे. खूप सुंदर मठ आहे. तिकडे पण मुंबईतील खूप भाविक भक्त तिकडे जातात. आणि हा जो मठ आहे तो आंबोळगडचा. तर तिकडे जाण्याची सकाळची वेळ दर्शनाची सहा ते बारा असते. त्यानंतर दुपारी मंदिर बंद असतं कदाचित, आणि संध्याकाळी चार ते आठ ही वेळ दर्शनाची असते. तिथे तिथे बघा गुरुपौर्णिमा, बाबांची पुण्यतिथी आणि आपले जे काही सण समारंभ असतात त्यावेळेस फार गर्दी असते. तिकडे महाप्रसाद असतो. आता या मठामध्ये रत्नागिरीवरून आपण संगमेश्वरला जाऊ शकतो आणि तिथून मग आपल्याला आंबोळगडला जावं लागतं. बरोबर दहा ते बारा किलोमीटरचं संगमेश्वरपासून साधारण अंतर आहे. रस्ता तसं चांगला आहे. आता श्रीचे पप्पा गेले होते ना, तर त्यांनी तिकडची सगळी माहिती घेतली आणि ते मला आल्यानंतर सांगत होते. मी काय हा गड पाहिलेला नाही, बघू आता ज्यावेळेस कधी वेळ येईल किंवा योग येईल त्यावेळेस आपण देखील स्वतः इकडे जाऊया. तर बघा, हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला दोन ते तीन दिवसाचा येतोय. आता बघा ताईंनो, मी इथे पुढे तुम्हाला शेअर करते. हा दिवस आहे रथसप्तमीचा आणि माझ्या नंदेच्या मुलीचंच म्हणजे श्रुजाचं हे बोरणहान होतं. तर त्यानिमित्ताने आम्ही त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि दुसऱ्या नंदेचा एका हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तर बघा ताईंनो, आमच्याकडे जेव्हा बाळ जन्माला येते तेव्हा त्याच्यानंतर त्याचं संक्रांतीच्या वेळेस असं बोरणान करतात एक वर्षाचं झाल्यानंतर.
ते कमीत कमी कोण तीन वर्ष करतं, कोण बाळ पाच वर्षाचं होईपर्यंत करतं, अशी प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर ही आहे आमची सृजा, आमच्या ताईंची मुलगी. तर एवढी सुंदर आणि छान आहे ना, खूप ॲक्टिव्ह आहे. तिला बोलायला पण एवढं लागतं, ओळख तर अजिबात लागत नाही, लगेच मिक्सअप होते. तर आमचे श्री समर्थ, ऋतू, जानू, साईशा आणि या सगळ्या माझ्या ज्या दिसत आहेत ना त्या सगळ्या नंदा नंदांच्या मुली, असा आमचा तिथे बोरणांचा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तर खूप अशी मजा मस्ती आमची फॅमिलीसोबत तिथे चाललेली होती, ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता बघा ताईंनो, इकडे आमची सृजा जी आहे ती कशी बोलते ना ते देखील मी तुमच्याशी थोडी क्लिप इकडे शेअर करणार आहे. असा फॅमिली प्रोग्राम असेल ना, सगळे एकत्र आले की इतकं सुंदर वाटतं.
अरे माझी हाईट आहे ना.
कुठे टाकला चष्मा?
आधी इथे या ना, मग इथे या ना ताई दीदी.
पाय लागेल श्री, त्याला पाय लागेल.
स्माइल.
श्रीचा नाही त्याचा म्हणतोय.
हाय कर सुजा.
हाय कर.
Show your teeth.
Mummy bye.
माऊ तुझं काय आहे आज? ए, थांब तिकडे. माऊ तुझं माऊ तुझं काय आहे आज?
काय माऊ?
जोरात बोल.
बोलना.
बोलणार.
बोरणाने मग आम्हाला काय देणार? चॉकलेट की लाडू?
येस. कोणतं चॉकलेट देणार मामीला?
कोणता चॉकलेट देणार?
Five star.
Bye.
Five star मला नाही आवडत फाय स्टार.
मला
आम्हाला डेअरी मिल्क आवडतं.
आता बघा, त्यानंतर बोरणांच्या निमित्ताने मी इकडे श्रुजाचं औक्षण करत आहे. औक्षण करून झाल्यानंतर असं बघा चिरमुरे, चॉकलेट्स, बोरं या सगळ्यांनी असं आंघोळ घातली जाते, त्यालाच म्हणजे बोरणान असं म्हटलं जातं. तर तर बघा इकडे जेवढे पण गेस्ट आले होते किंवा आमचे फॅमिली मेंबर्स होते, सगळ्यांनी असा जो बोरणांचा कार्यक्रम आहे तो सेलिब्रेट केला.
आता सगळ्या पोरांनी बसा, चला.
तर सृजा बघा कशी डान्स करते.
उडी उडी जाय, उडी उडी जाय.
बोरणान झाल्यानंतर इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला. तर या आहेत आमच्या अर्चिताई, त्यांचं हळदी कुंकू होतं. तर बघा ताईंनो, असे काही जे फॅमिली फंक्शन असतात त्यावेळेस आपण जेव्हा एकत्र येतो त्यावेळेस किती छान वाटतं ना. पण काळानुसार हे सगळे आनंदाचे क्षण बदलत चाललेले आहेत. तर मला यावरती जास्त काही बोलायचं नाही, एवढंच बोलेन, वेळ आहे तोपर्यंत नाती जपायला शिका. आता त्यानंतर हा दिवस आहे मंगळवारचा सकाळचा दिवस आणि आज बघा मी माझी घरातील सगळी देवपूजा तुमच्यासोबत शेअर करते, कारण मंगळवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी माझ्या घरामध्ये जो मी मंगल कलश कुलदेवीचा पूजलेला आहे तर त्याची देखील विशेष अशी पूजा करते. तर आता सगळे हे जे देव आहेत ते मी व्यवस्थित एका भांड्यामध्ये मोठ्या काढून घेते. नंतर मग ते उजळून साफ करून स्वच्छ मग ते मी देवपूजा करणार आहे, ती देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई इकडे तर तांब्या पितळेचंच भांडं देवांना आंघोळ घालण्यासाठी लागतं, तर हो मी ते वापरते. माझ्याकडे घंगाळं पण आहे, पण माझे देव एवढे जास्त आहेत ना की ते त्या घंगाळ्यामध्ये बसत नाहीत. त्यामुळे मी आता ही मोठी टोपली घेतलेली आहे. बघू मला आता ती जी उरली येते ना मोठी, तर ती मी घेणार आहे अशी देवांसाठी, कारण देव खूप प्रमाणात आहे, तर ते छोट्याशा गंगाळ्यामध्ये ते बसत नाहीत. आता इकडे मी सगळे माझे जे देव आहेत, देवाचं जे सामान, हळदी कुंकवाचा करंडा वगैरे सगळं व्यवस्थित काढून घेतलं. आणि हा आहे आमचा घरातील मंगल कलश, तो देखील मी काढला. त्याच्यामध्ये जी पानं वगैरे ठेवलेली होती खाऊची ती काढून घेतली. मी असा रोज मंगल कलशाला हा मुखवटा लावते, त्यांना छोटंसं मंगळसूत्र देखील घालते. आता बघा सगळी देवपूजा माझी इकडे झालेली आहे विधिवत, आणि त्यानंतर मी मंगल कलशाची स्थापना करते. त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेते, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण केले. तसेच या तांब्यामध्ये हळदी कुंकू, एक रुपयेचं नाणं आणि घालायचं.
सुपारी
आता माझ्याकडे इकडे फुलं आणि दुर्वा नव्हत्या, नाही तर मी दुर्वा आणि फुलंसुद्धा याच्यामध्ये घालते. आता नारळाला हळदी कुंकू लावून घेतलं. कुलदेवीचे हे स्वरूप म्हणून आपण रोज आपल्या देवघरामध्ये असा मंगल कलश पूजलाच पाहिजे, तर मी देखील पूजते. तर असं छानसं देवीचं मी रूप साधंसुधं असं सजवलं, छोटंसं मंगळसूत्र घातलं आणि हा जो कलश आहे त्यांची देखील हळदी कुंकू लावून मी इकडे पूजा केली. तर बघा प्रत्येक बुध मंगळवारी, त्याच्यानंतर शुक्रवारी, अमावस्या, पौर्णिमा, आपल्या घरामध्ये जे काही मंगल कार्य, मंगल दिवस असतील त्यावेळेस कुलदेवीचा हा जो कलश आहे तर तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा असतो, पूजायचा असतो. तर रोज जरी तुम्हाला नाही पूजायला जमलं तर कमीत कमी त्याच्यातून पाणी चेंज करून नारळ तो धुवायचा. तर आता हा कुलदेवीचा आमच्या टाक आहे, म्हणजेच औंची यमाई देवी, तर त्यांच्या देखील मी पूजन केलं. तिथे मी रोज सकाळ संध्याकाळ तुपाच्या दिव्याची फुलवात लावते, धूप अगरबत्ती लावते. मी असं साईडला त्यांचं पूजन करते एका पाटावर, देवीला कुंकवाचा करंडा, या हिरव्या बांगड्या अशा रोज मी त्यांच्यासमोर ह्या ठेवलेल्याच असतात. त्यामुळे बघा इकडे रोजच्या देवपूजेची जी जागा आहे तिथे माझा हा मंगल कलश किंवा बाकीचं सामान ठेवायला मला म्हणावी अशी पुरेशी जागा नाही आहे, म्हणून मी साईडला या पाटावरती ठेवला. तिथेच माझे सगळ्या पोती वगैरे असतात बाकी. आणि बघा आता इकडे देवांची सगळ्या पूजा झाली, अगरबत्ती ओवाळून घेतली, धूप लावला.
त्याच्यानंतर मनोभावे असं सगळ्या देवांचे दर्शन घेतले, आभार मानले की बघा कालचा दिवस तुमच्या आशीर्वादाने खूप छान गेला आणि आजचा दिवस तुमच्या आशीर्वादाने खूप चांगला जाऊ द्या. असं प्रत्येक वेळी आपण सकाळी उठल्यानंतर किंवा संध्याकाळी झोपताना देवाला प्रार्थना करायचीच असते. बघा माझा रोजचा हा नियमच आहे, सकाळी उठल्यानंतर देवाचं पहिलं दर्शन घ्यायचं, त्यांचे आभार मानायचे की आजचा दिवस तुमच्यामुळे खूप छान उजाडला आणि असाच छान जाऊ द्या. आणि संध्याकाळी झोपताना पुन्हा देवाचं दर्शन घ्यायचं आणि त्यांचे पुन्हा आभार मानायचे की हा आजचा संपूर्ण दिवस तुमच्या आशीर्वादाने खूप छान गेला म्हणून. तर बघा अशा प्रकारे देवपूजा झाली, तुळशीची पूजा झाली. आणि बघा ताईंनो, तुळशीची पूजा, घरातील देवपूजा, उंबरठा पूजन हे झाल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होतच नाही. बघा देवपूजेचा टायमिंग थोडासा मागे पुढे होतो, कारण घरातील कामानुसार मुलांचे टिफिन, स्कूल, ट्युशन असतात, त्या अजून बाकी काही कामं असतात. पण त्याच्यातून पण आपल्या घरातील ही जी देवपूजा आहे, त्याच्यानंतर आपलं मेन दरवाजा आहे जिथून आपण एंट्री करतो, उंबरठा, तुळशीचं पूजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते रोजच्या रोज झालंच पाहिजे. आता बघा म्हणतात ना गडबड झाली की असा गोंधळ उडतो, तसाच माझा गोंधळ इकडे ताईंनो आज उडाला होता. माझा गॅस संपला आणि दोन गॅसचे बाटल्या आहेत, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही की तो गॅस बुकिंग केलेला नव्हता आणि अचानकपणे गॅस संपला. पण काही जास्त त्याच्यामुळे प्रॉब्लेम माझा झालेला नाही किंवा होत नाही असं काही झालं तर, कारण माझ्याकडे ही इलेक्ट्रिक शेगडी आहे, त्याच्यावरती जी काही भांडी असतात म्हणजे त्याला खालून पूर्ण अशी फ्लॅट भांडी लागतात, तीच त्या शेगडीवरती चालतात. तर मी काय केलेलं आहे त्यासाठी एक छोटासा टोप, कुकर, त्याच्यानंतर कढई आणि चहाचं जे भांडं असतं तर ते घेऊन ठेवले. असा अडीनडीला क्या कोणत्या वेळेस जेव्हा आपल्याला गरज पडते त्यावेळेस मग ती शेगडी अशी उपयोगी पडते. तर आता मी इकडे आज या शेगडीवरती संपूर्ण जेवण बनवणार आहे आणि ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी जेवणासाठी आज इकडे चवळी, जी सुकी चवळी असते ती भिजत घातली होती रात्री आणि त्याची भाजी मी करणार आहे. वाटण वाटलेलं तर वाट वाटणामध्ये मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं सगळं घेतलं आणि एक साथ वाटून आता हा मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजायचा, कारण आपण जे वाटण केलेलं होतं ते कच्चंच आपण वाटलेलं आहे. ज्या वेळेस आपण हे सगळं साहित्य भाजून वाटतो त्यावेळेस जरी आपण थोडासा मसाला परतला तरी काही हरकत नसते, पण ज्यावेळेस असं कच्चं वाटण असतं त्यावेळेस मसाला छान परतायचा. याच्यामध्ये सगळे बेसिक पावडर मसाले घालून घेतले, ते व्यवस्थित भाजून घेतले आणि थोडं पाणी टाकलं. बघा मी तुम्हाला नेहमी सांगते की मसाला व्यवस्थित भाजण्यासाठी, त्याचा कच्चापणा जाण्यासाठी थोडा पाण्याचा तडका देऊन तो भाजायचा. त्याच्यामध्ये चवळी टाकली, नीट परतवून घेतलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं. पुन्हा एकदा ते छान असं परतवून झालं की मग तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे किंवा तुमच्या फॅमिलीसाठी जेवढी भाजी अवश्य आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी घालायचं. आता जर आपण कुकरला बनवतो ही भाजी त्यावेळेस पाणी अगदी कमी घालायचं, एवढं नाही घालायचं, कारण कुकरला कशा दोन शिट्ट्यामध्ये पटकन भाजी तयार होते. पण आता ही माझी भाजी शेगडीवर शिजणार आहे, त्यासाठी वेळ लागणार आहे आणि मग ते शिजत शिजत पाणी त्याच्यातलं आटलं जातं, त्यामुळे मी इकडे पाण्याचं प्रमाण जरा जास्त घेतले. तर आता बघा या पद्धतीने आठशे ते हजार डिग्रीवरती मी ही भाजी जी आहे ती शिजायला ठेवली होती. आता भाजी माझी शिजून झाली, ती साईडला ठेवली. आता श्रीची इकडे गडबड चालली होती स्कूलला जायची आणि माझी सुकी भाजी काही तयार नव्हती. बघा ताईनो, एका शेगडीवर असं सगळं जेवण बनवायचं, त्यामुळे खूप वेळ लागणार होता. तर मग मी काय केलं, पटकन अगोदर ती पातळ भाजी फोडणी करून घेतली, शिजवली. त्याच्यानंतर जे श्रीसाठी टिफिन तयार केला. म्हणजे आता सुकी भाजी तयार नव्हती म्हणून मग मी त्याला मसाला पराठाच केला पटकन. कधी कधी अशा घाई गडबडीच्या काळामध्ये मग मी श्रीसाठी असं मसाला पराठा, चीज पराठा, आलू पराठा वगैरे देते. तर मी मसाला पराठा त्याच्यासाठी बनवला, इकडे तर तयार झाला. हां, इथे तुम्हाला एक मला सांगायचं आहे, इलेक्ट्रिक शेगडीवरती आपल्या गॅसवर जशी चपाती मऊ लुसलुशीत होते ना, तर त्या पद्धतीने शेगडीवरती चपाती तयार होत नाही. चपाती थोडीशी कडक येते. म्हणजे श्रीचा टिफिन ज गेला का मी लगेच मग आमच्यासाठी चपात्या जेवढ्या हव्या होत्या तेवढ्या करून घेतल्या. तर बघा इथे तुमच्याबरोबर चपाती शेअर करतेच आहे मी भाजताना, कारण खूप अशी फिरून फिरून चपाती भाजायला लागते. त्या शेगडीचा मधला जो सर्कल असतो तेवढ्याच प्रमाणामध्ये ती चपाती व्यवस्थित भाजते. त्यामुळे एकतर तुम्ही त्याच्यावर फुलके करा की छोटे छोटे, तर ते व्यवस्थित होतात. चपात्यांचा आकार मोठा असल्यामुळे ती भाजायला वेळ लागते. आता इथे बघा मी मेथीची भाजी तुमच्यासोबत शेअर करत आहे थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे आणि लसूण जो आहे तो भाजून घेतला होता, त्याचा आबडधोबड असं मिक्सरला कूट करणार आहे आणि मग ते वापरणार. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो याची फोडणी केली आणि मेथीची भाजी टाकून छान अशी एकजीव करून घेतली. ही भाजीसुद्धा खायला अत्यंत टेस्टी लागते. आणि बघा मगाशी जे शेंगदाणे आणि लसूण होता भाजलेला त्याचं हे कूट मी ह्याच्यामध्ये टाकलं. खूप चविष्ट भाजी लागते भाकरीबरोबर ही खायला. तर बघा त्याच्यानंतर आता मी चाललेले आहे भाजी आणायला, कारण माझी आता भाजी इकडे आठवड्याभराची संपलेली आहे. तर म्हटलं चला भाजी घेऊन यावी. तर बघा ताईंनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मला माहीत आहे तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात, पण तुमच्या मनातील भावना कमेंटमध्ये व्यक्त करा, त्यामुळे मला देखील समजेल की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आवडतात. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. Bye bye.